नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मराठा आरक्षणाबद्दल वारंवार वेगवेगळ्या चर्चा झडत असतात. बऱ्याचदा लोक म्हणतात की सध्या SEBCचं जे आरक्षण दिलेलं आहे हे आरक्षण टिकणार नाही आहे, हे आरक्षण घटनाबाह्य आहे. आणि याचं कारण काय दिलं जातं, तर हे आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वरचं आहे. आणि मग असं म्हटलं की मराठा समाजालाही वाटतं यार खरंच हे आरक्षण टिकेल की नाही. मग विरोधकांकडून हा जो आरोप केला जातो की हे आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वरचं आहे, हे टिकणार नाही, तर दुसऱ्या बाजूला सरकार मात्र या गोष्टीवरती ठाम आहे की हे आरक्षण कायद्यात बसणारं आहे आणि हे आरक्षण आम्ही टिकवणारच, असंही सरकारच्या बाजूने सांगितलं जातं. पण नेमकं समाजाने यातून बोध काय घ्यायचा आहे, याच्यातून समजून काय घ्यायचंय, तर तेच आपल्याला जाणून घ्यायचंय आरक्षणाचे अभ्यासक असलेले बाळासाहेब सराटे सरांकडून. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, SEBC आरक्षण जे दिलेलं आहे त्या आरक्षणाबद्दल वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत असतात. कोर्टामध्ये याचिकाकर्ते जे आहेत त्यांच्याकडून काही गोष्टी बोलल्या जातात, इकडून OBC संघटनांकडून काही वक्तव्य केली जातात आणि सरकार मात्र म्हणतंय की हे आरक्षण आम्ही टिकवणार. तर खरंच SEBCचं आरक्षण हे पन्नास टक्क्यांच्या वरचं आहे का, आणि जर असेल तर ते टिकणारं आहे का, नेमकं काय भानगड काय ही?
नाही, खरं म्हणजे हा प्रश्न दोन हजार अठराला जसा होता तसाच आजही आहे असं सगळ्यांना वाटत असल्यामुळे हा एक अपवाद किंवा प्रवाद लोकांमध्ये पसरलेला आहे. म्हणजे एक धारणा झालेली आहे की हे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण आहे म्हणून. तर आताचा जो S E B C act two thousand twenty four आहे आणि दोन हजार अठराचा जो SEBC कायदा होता, या दोन कायद्यामध्ये मूलभूत अंतर आहे. एक म्हणजे काय, तर साधारणपणे ई डब्ल्यू एसचं जे रिझर्वेशन दिलं होतं, आर्थिक दुर्बल घटकांचं जे रिझर्वेशन दिलं होतं ते पन्नास टक्के मर्यादेबाहेरच दहा टक्के रिझर्वेशन दिलेलं आहे. मराठा समाजाचं आरक्षण तीस नोव्हेंबर दोन हजार अठराला दिलं होतं आणि हे जे ई डब्ल्यू एस रिझर्वेशन आहे ते जानेवारीच्या बारा तारखेला दिलं होतं दोन हजार एकोणीसला. म्हणजे दीड महिना, साधारण एक दीड महिना उशिरा तो कायदा झाला होता. एक एकशे तीनाव्या घटना दुरुस्तीने तो ते आरक्षण लागू केलं होतं आणि त्यामुळे दोन हजार अठराच्या कायद्याला ही जी वाढीव मर्यादा आहे ई डब्ल्यू एस सी, म्हणजे इंदिरा साहनीच्या निकालाचं जे मुद्दा आहे पन्नास टक्क्याचा नियमाचा, तो मुद्दा खारिज करण्याची जी घटना दुरुस्ती होती ती ई डब्ल्यू एस मध्ये झालेली होती. म्हणजे पन्नास टक्के मर्यादेबाहेर दहा टक्के आरक्षण देता येतं असं जे ई डब्ल्यू एसने सांगितलं ती मराठा आरक्षणाचा कायदा झाल्यानंतर झालेली घटना दुरुस्ती होती. त्यामुळे ती मागच्या पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येणार नाही असं एक त्याच्यामध्ये तर्क मांडला जात होता. पण आता तशी परिस्थिती नाही आहे. आता जेव्हा दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारीमध्ये SEBC कायदा झाला त्यावेळेला निकाल आलेला आहे ई डब्ल्यू एसचा आणि पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचा पायंडा देशामध्ये सुरू झालेला आहे. आता त्यावेळेला काय सांगितलं जातं, तर्क बिनबुडाचे कसे मांडले जातात, ते आर्थिक निकषावरचं आरक्षण आहे, त्याचा या आरक्षणाची काय संबंध आहे. मुळामध्ये इंदिरा साहनीमध्ये जे सांगितलेलं आहे की हे जे पन्नास टक्क्याचा नियम आहे तो व्हर्टिकल रिझर्वेशनला लागू आहे. म्हणजे व्हर्टिकल म्हणजे काय, तर सरळ वर जाणाऱ्या रिझर्वेशनला लागू आहे. म्हणजे काय, तर जी खुल्या प्रवर्गाची मर्यादा आहे जी काय अठ्ठेचाळीस टक्के महाराष्ट्रामध्ये आहे, त्या मर्यादेला कमी करणारं जे आरक्षण असेल त्याला ती त्या इंदिरा साहनीचा निकाल लागू होतो. मग महाराष्ट्रामध्ये जेव्हा ई डब्ल्यू एस लागू केलं आणि केंद्रामध्ये पण ई डब्ल्यू एस लागू केलं तर खुल्या प्रवर्गाच्या जागा दहा टक्क्याने कमी झाल्या की नाही झाल्या, तर झाल्या. त्यामुळे ते व्हर्टिकल रिझर्वेशन आहे ई डब्ल्यू एसचं रिझर्वेशन, आणि व्हर्टिकल रिझर्वेशनला इंदिरा साहनीचा निकाल लागू आहे. त्यामुळे इंदिरा साहनीचा पन्नास टक्क्याचा नियम घटना दुरुस्ती करून खारिज करण्यात आलेला आहे, हा एक महत्त्वाचा तर्क आहे. आणि ती घटना दुरुस्ती एकशे तीनवी घटना दुरुस्ती कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने व्हॅलिड ठरवलेली आहे, अपहेल्ड केलेली आहे. त्यामुळे आता मुळात इंदिरा साहनीमध्ये असलेला पन्नास टक्क्याचा नियमच खारिज झालेला आहे, कारण घटना दुरुस्ती झालेली आहे आणि त्याचा निकाल आलेला आहे, जो तेवीस तीस नोव्हेंबर एकोण दोन हजार अठराला तो नव्हता. त्यामुळे आता दोन हजार चोवीसच्या कायद्याला ई डब्ल्यू एस आरक्षणाची जी घटना दुरुस्ती आहे ती मान्यता झालेली आहे, त्याचं पाठबळ आहे. मुळात इंदिरा साहनीचा तो नियम आता अस्तित्वात नाही, कारण तो नियम व्हर्टिकल रिझर्वेशनला लागू होता आणि व्हर्टिकलीच खुल्या प्रवर्गाच्या जागा कमी करून पन्नास टक्क्याच्या वर दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता जे आर्थिक निकषाच्या तुणतुणं वाजवतात त्याला उत्तर असं आहे की निकषाचा विषय नाहीये. मग आता एस सी एस टीला वेगळा निकष आहे आणि ओबीसीला वेगळा निकष आहे, पण तरी ती मर्यादा एकूणच धरली जाते. त्याच्यामध्ये दोन क्लॉजेस असतात, एक बेनिफिट क्लॉज असतो आणि एक एलिजिबिलिटी क्लॉज असतो. एलिजिबिलिटी क्लॉज काही असू द्या, बेनिफिट जर पन्नास टक्क्याच्या वर जात असतील तर त्याला इंदिरा साहनीचा नियम खारिज झाला असंच म्हणावं लागतं.
आणि ईडब्ल्यू एस मध्ये बेनिफिट हे पन्नास टक्क्याच्या वर गेले. ईडब्ल्यू एस मध्ये पण नोकरीतलं आरक्षण आहे, ईडब्ल्यू एस मध्ये पण शिक्षणातलं आरक्षण आहे, SEBC सुद्धा नोकरीतलं आरक्षण आहे आणि शिक्षणातलं आरक्षण आहे, OBC सुद्धा शिक्षणातलं आरक्षण आहे आणि नोकरीतलं आरक्षण आहे. त्यामुळे बेनिफिट क्लॉज सारखा आहे. बेनिफिटमध्ये पन्नास टक्क्याच्या वर बेनिफिट जात आहेत, म्हणजे व्हर्टिकल रिझर्वेशन म्हणून सुद्धा किंवा बेनिफिट क्लॉजचा निकष लावून सुद्धा इंदिरा साहनीने पन्नास टक्क्याचा जो नियम सांगितला तो नियम घटना दुरुस्ती एकशे तीन ने रद्द झालेला आहे. आणि आता हा कायदा जेव्हा आलेला आहे त्याच्या आधी तो रद्द झालेला आहे, त्यामुळे या कायद्यामध्ये पन्नास टक्क्याच्या नियमाचं उल्लंघन झालं असं म्हणण्याचा अधिकार कोणालाच नाहीये. आणि आपलं जे पाच मे दोन हजार एकवीसचा जो निकाल आहे मराठा आरक्षणाचा, त्याच्यानंतर ईडब्ल्यू एसचा निकाल आलेला आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आता दोन हजार चोवीसच्या कायद्याला ते एक पाठबळ, सबळ पाठबळ आहे की पन्नास टक्क्याच्या वरचं हे मराठा समाजाचं आरक्षण जरी असलं तरी इंदिरा साहनीचा पन्नास टक्क्याचा नियम या आरक्षणाला लागू नाहीये. दुसरं आपण <coughs> तपासूया की आज घटनात्मक परिस्थिती काय आहे आरक्षणाची. तर हे SEBC दोन हजार चोवीसचं आरक्षण हे तीनशे बेचाळीस ए खाली दिलं गेलेलं आहे आणि दोन हजार अठराचं रिझर्वेशन हे पंधरा चार आणि सोळा चार म्हटलं होतं, परंतु त्याला तीनशे बेचाळीस ए तेव्हा लागू केलेलं नव्हतं. तीनशे बेचाळीस ए अतिशय महत्वाचं कलम एकशे तीन दोनव्या घटना दुरुस्तीने आलेलं आहे आणि एकशे पाचाव्या घटना दुरुस्तीने राज्याला पुन्हा अधिकार बहाल केलेले आहेत. म्हणजे एकशे दोन आणि एकशे पाचावी घटना दुरुस्ती एकत्रित जर विचारात घेतली तर आज देशामध्ये फक्त चारच प्रवर्ग घटनात्मक आहेत, S C, S T, E W S आणि SEBC. आणि तीनशे बेचाळीस ए नुसार SEBC ला आरक्षण देता येतं. आता OBC हा शब्द घटनेत नाही, OBC हा प्रवर्ग घटनात्मक नाही. तीनशे बेचाळीस ए खाली जो सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग घटनात्मक ठरवलेला आहे त्याची व्याख्या तीनशे सहासष्ट सव्वीस सी मध्ये केलेली आहे. जशी एस सी ची व्याख्या चोवीस मध्ये केलेली आहे, एस टी ची व्याख्या पंचवीस मध्ये केलेली आहे. पंचवीस म्हणजे तीनशे सहासष्ट चोवीस म्हणजे ऑब्लिक चोवीस, तीनशे सहासष्ट ऑब्लिक पंचवीस आणि तीनशे सहासष्ट सव्वीस सी याच्यामध्ये SEBC ची व्याख्या केलेली आहे. म्हणजे एस सी एस टी ला जी व्याख्या घटनेत केलेली आहे तशीच तीनशे सहासष्ट कलमामध्ये आता SEBC ची पण व्याख्या आलेली आहे. त्यामुळे तीनशे सहासष्ट सव्वीस सी मध्ये जे SEBC आहे तेच घटनात्मक आरक्षण आहे. आणि त्या तीनशे सहासष्ट सव्वीस सी मध्ये म्हटलेलं आहे की जे तीनशे बेचाळीस ए नुसार SEBC ठरवलेले आहे तेच घटनात्मक आरक्षण आहे.
म्हणजे तीनशे सहासष्ट सव्वीस सी आणि तीनशे बेचाळीस ए खाली हा कायदा बनलेला असल्यामुळे हा घटनात्मक मर्यादेचा कायदा आहे, घटनाबाह्य मर्यादेचा नाही. त्यामुळे आजची पोझिशन अशी आहे की ज्या ज्या गोष्टी तीनशे सहासष्ट सव्वीस सी आणि तीनशे बेचाळीस ए या आर्टिकलला विरोधी आहेत किंवा त्याच्यात बसणाऱ्या नाही किंवा त्याच्याशी सुसंगत नाहीत, ते सगळं घटनाबाह्य आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणाची व्याख्या, एस व्हीजेएनटी आरक्षणाची व्याख्या किंवा एसबीसी आरक्षणाची व्याख्या तीनशे सहासष्ट सव्वीस सी आणि तीनशे बेचाळीस ए सी जुळत नाही. ओबीसी आरक्षण हे तीनशे बेचाळीस ए खाली दिलेलं नसल्यामुळे आपण लक्षात घ्या की ते आता घटनात्मक तरतुदीच्या बाहेर गेलेले. मग जे आरक्षण घटनात्मकच नाही त्याला आरक्षणाच्या मर्यादेत ग्राह्य धरता येत नाही, पन्नास टक्क्याच्या मर्यादेत ते बसत नाही. पन्नास टक्क्याच्या मर्यादेत महाराष्ट्राचं चारच रिझर्वेशन आज बसतात, ते म्हणजे एस सी एस टी त्यांचे वीस टक्के, ई डब्ल्यू एस चे दहा टक्के आणि एस सी बी सीचे दहा टक्के. म्हणजे आता राज्यामध्ये तीनशे बेचाळीस ए आणि तीनशे सहासष्ट सव्वीस सी नुसार केवळ आणि केवळ चाळीस टक्के आरक्षण आहे. एकूण आरक्षण राज्यात चाळीस टक्के, पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण जाण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे न्यायालयाने सुद्धा, उच्च न्यायालयाने सुद्धा आणि सगळ्या वकील बांधवांनी सुद्धा, लीगल कम्युनिटीने सुद्धा, की आज पन्नास टक्क्याच्या वर कोण याचा निर्णय करायचा असेल तर त्याच्या आधी आज घटनात्मक कोण याचा निर्णय आधी केला पाहिजे. आणि आमची याचिका आहे माननीय हायकोर्टासमोर की तुम्ही हा निर्णय आधी करा की एस सी बी सी घटनात्मक आहे का आधीचे ओबीसी आरक्षण घटनात्मक आहे, त्याच्यानंतर निकाल लावा की कोणाचं आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर. मग आधी याचा निकाल जर लावला की एस सी बी सी घटनात्मक आहे का ओबीसी, तर स्वाभाविकच आजच्या घटनात्मक तरतुदीनुसार ओबीसी प्रवर्गातलं जे राज्यातलं आरक्षण चालू आहे ते घटनाबाह्य आहे. मग ते कसं काय चालू आहे? राज्याने अनेक गोष्टी आरक्षणात घटनाबाह्य केलेल्या आहेत, त्या तशाच चालू आहे. पण जेव्हा एस सी बी सीच्या निकालाचा विषय येईल तेव्हा घटनात्मक पोझिशन ही समजून घ्यावी लागेल आणि मराठा समाजाचं आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण, एस सी बी सी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण नाही. जे बेकायदेशीर घटनाबाह्य आहे ते पन्नास टक्क्याच्या वरचं ओबीसी आरक्षण आहे. ही आजची घटनात्मक तरतूद आहे, ही आजची घटनात्मक परिस्थिती आहे. याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि याच्यावर चर्चा घडवल्या पाहिजे. मी काही चुकत असेल तर मला वकिलांनी प्रश्न विचारले पाहिजे आणि याच्या व्यापक चर्चा केल्या पाहिजे, कारण घटना दुरुस्ती केली कशासाठी जर तिचा अंमलबजावणी करायची नसेल तर.
आणि हे मी जे सांगतो हे पाच मे दोन हजार एकवीसच्या निकालात जो अर्धा भाग आहे एकशे दोनव्या घटना दुरुस्तीवर भाष्य करणारा, त्या निकालाचा पॅराग्राफ एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याण्णव, दोनशे बावीस आणि दोनशे सव्वीस हे पॅराग्राफ जरूर वाचा. त्याच्यामध्ये मी सांगतो ते सत्य तुमच्या लक्षात येईल की त्याच्यानुसारच ओबीसीचं आरक्षण हे राज्यातलं घटनाबाह्य ठरलेलं आहे आणि S E B C आरक्षण जे दहा टक्के दिलेलं आहे ते घटनात्मक मर्यादेतलं आरक्षण आहे. कोर्टाने सुद्धा याची नोंद घेतली पाहिजे, सगळ्या लीगल कम्युनिटीने याच्यावर चर्चा घडवल्या पाहिजे आणि हा मुद्दा समजून घेतला पाहिजे. कारण एकशे दोनवी घटना दुरुस्ती ही अफेल झालेली घटना दुरुस्ती आहे. एकशे पाचाव्या घटना दुरुस्तीने राज्यांना अधिकार बहाल केलेले आहे आणि आता आरक्षण एस ई बी सीतलंच कायदेशीर घटनात्मक आहे, कारण ते तीनशे बेचाळीस ए खाली दिलेलं आहे, ते पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण नाही. त्याचा निकाल लावायचा तर आधी घटनात्मक आरक्षण S E B C की ओबीसी हे आधी ठरवावं लागेल, मग पन्नास टक्क्याच्या वरचं कोण आहे याचा निकाल आपोआपच होईल. ही आजची घटनात्मक तरतूद, आजची घटनात्मक परिस्थिती समजून घेऊन आपण याचे याच्यावर भूमिका ठरवली पाहिजे, एवढंच मला वाटतं.
तर एकूणच एस ई बी सीचं आरक्षण हे सध्या घटनात्मक आहे, पन्नास टक्क्याच्या आतलं आहे असंच प्राथमिक जे काही आहे. येणाऱ्या काळामध्ये कोर्टामध्ये ओबीसी घटनात्मक की S E B C घटनात्मक याचा निकाल आल्यानंतरच कोण पन्नास टक्क्यांच्या आत आहे आणि बाहेर आहे हे आपल्याला लक्षात येईल. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.